अहमदनगर शहरातील आर्किटेक्ट इंजिनियर अँड सर्व्हेयर्स असोसिएशनच्या वतीनं सभासदांसाठी आर्च क्रांती फॉर बेटर फ्युचर या विषयावर व्याख्यान संपन्न झालंय. सध्याच्या काळात शहरं कॉन्क्रीटच्या जंगलात रूपांतरित झाल्यासारखी वाटत असून सिमेंट आणि स्टील यांचा अवाजवी वापर प्रदूषणाच्या माध्यमातून आपलं आरोग्य धोक्यात आणतायत. यासाठी उपलब्ध असलेल्या नैसर्गिक बांधकाम साहित्याचा जास्तीत जास्त वापर बांधकामासाठी करणं आवश्यक आहे. सध्या पाण्यानंतर कॉन्क्रीट हे दोन नंबरवर आहे की जे सर्वात जास्त प्रमाणात वापरले जात आहे. पर्यावरणपूरक वातावरणात राहण्यासाठी निसर्गात उपलब्ध होणारं साहित्य वापरणं आवश्यक असून त्यासाठी आर्किटेक्ट इंजिनियर्स यांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन वास्तुविशारद प्रवीण माळी यांनी केलं. Architect engineers and surveyors association Ahmednagar आणि एस आर जे स्टील यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली येथील प्रतितयश आणि नामवंत वास्तुविशारद प्रवीण माळी यांचे आर्च क्रांती फॉर बेटर फ्युचर या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी संस्था अध्यक्ष रमेश कारले, सहाय्यक संचालक नगर रचना विभाग पूनम पंडित, सचिव प्रदीप तांदळे, architect Tejaswini Toradmal, architect Raj Kadam, architect Vedant Mithari, ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख, संजय चांडवले, सुरेंद्र धर्माधिकारी, प्रल्हाद जोशी, नंदकिशोर घोडके, वैभव देशमुख, स्वप्नील बोऱ्हाडे, आदिनाथ दहिफळे, अनवर शेख, मयुरेश देशमुख, उदय तरवडे, संकेत पादीर, संचालक यश शहा, प्रितेश पाटोळे, सुनील आवटी, संजय कटारिया, प्रेरणा कटारिया, पायल शहा आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान प्रवीण माळी यांनी ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख यांच्यासह अहमदनगरमधील सलाबत खान कबर, दमडी मस्जिद, Booth hospital, general post office, Hume church, Farabaksh Mahal, रणगाडा संग्रहालय अशा ऐतिहासिक आणि बांधकामाचं उत्कृष्ट उदाहरण असलेल्या इमारतींना भेट दिली. यावेळी त्यांनी अहमदनगरला अतिशय समृद्ध असा वास्तूंचा वारसा असून पुरातत्व विभाग आणि इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून तो जतन करणं आवश्यक असल्याचं नमूद केलं. तर याचा उपयोग शहरातील प्रतिनिधी आणि सेवाभावी संस्था यांनी पर्यटन विकास करण्यासाठी करण्याचा मानस व्यक्त केलाय. तर यावेळी बोलताना मुख्य अतिथी सहाय्यक संचालक नगर रचना विभाग पूनम पंडित यांनी आपला ऐतिहासिक वारसा जतन करणं आणि या प्रकाराची बांधकामं करत राहणं आवश्यक असल्याचं नमूद करत संस्था सभासदांना आणि उपक्रमाच्या माध्यमातून जागरूक करण्याचा स्तुत्य प्रयोग करत असल्याचं नमूद केलंय. तर यावेळी बोलताना संस्था अध्यक्ष रमेश कारले यांनी सांगितलं की सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात प्रवीण माळी यांनी आर्च, डोम, एक्सपोज ब्रिक्स वर्क, झाडांचे लाकूड असे विविध प्रयोग करून विविध बांधकाम प्रकल्प उभारले. याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलंय. तसेच संस्था सभासद यांनी पर्यावरणपूरक बांधकामावर जास्तीत जास्त भर द्यावा असं आवाहन केलं. यावेळी संचालक यश शहा यांचा अखिल भारतीय जैन दिवकर मंच नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय युवा कार्याध्यक्षपदी तसेच जैन समाज आणि इतर सेवाभावी संस्थांवर विश्वस्तपदी निवड झाल्याबद्दल सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव प्रदीप तांदळे यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय मयुरेश देशमुख यांनी करून दिला, तर आभार यश शहा यांनी मानले.
Architect Engineer and Surveyor Association Ahmednagar सर्व सभासद, पदाधिकारी आणि उपस्थित मान्यवर यांचे मी एस आर आणि एस आरची टीम जालना यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करतो. आज आपण सांगली येथील प्रतियश आर्किटेक्ट प्रवीण माळी सर यांचं आर्च क्रांती फॉर बेटर फ्युचर या विषयावर व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम संस्थेचे अध्यक्ष रमेश कारले सरांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी Pravin Mali sir, A D T P engineer Poonam Pandit madam यांना घेऊन व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. तसेच कोर कमिटी डायरेक्टर व अहमदनगर जिल्हा प्रमुख समस्त महाजन व आदिजीन युवक चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई या ठिकाणी संचालक म्हणून निवड झालेली आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समिती उपप्रमुख, अखिल भारतीय श्वेतांबर गुजराती समाज महासंघ, तसेच अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष, जैन श्वेतांबर श्रावक गुजराती समाज या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर एच ए डब्ल्यू आर सदस्य, भारत सरकार ॲनिमल वेलफेअर बोर्ड या ठिकाणी ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर सावली उपनगर व्यापारी असोसिएशन या ठिकाणी सहखजिनदार या पदावर ते काम पाहत आहेत. त्यानंतर मिशन शेख विहार संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यानंतर जिल्हाधिकारी अल्पसंख्याक समिती सदस्य, जैन समाज प्रमुख या पदावर यश शहा काम करत आहेत. आणि या सगळ्या सात आठ संस्थांबरोबर काम करताना आपल्या संस्थेचे संचालक म्हणून ते काम पाहत आहेत. तर या मागच्या पाच सहा महिन्यामध्ये त्यांची इतक्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे त्यांचा सत्कार करणं आपण आम्ही उचित समजतो. संस्थेतर्फे आपण त्यांचा आणि शहा भाभी या दोघांचा सत्कार करणार आहोत. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माळी सर आणि एडीटीपी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आमचे संचालक यश शहा यांचा बुके देऊन सत्कार करावा.
Professionals, architect Praveen Mali sir, Aba Arch Eco Eco technological architecture, Vedant architect Vedant sir, architect Rajesh sir. हे सांगलीवरनं सर तर खूप दिवसानंतर एवढ्या लांबनं सर आलेले आहेत. आपण खूप फॉलोअप करत होतो एक दीड महिन्यापासून सरांना. सरांसाठी काय व्हायला पाहिजे, एक सात आठ घंट्याचा प्रवास करून सर इथे आले होते आपल्याकडे. Engineer Pandit madam sir A D P P मॅडमला खूप वेळ आपण मागच्या वेळेस रिडेव्हलपमेंटसाठी फॉलोअप केला होता, तर मॅडमसाठी पण टाळ्या व्हायला पाहिजे. म्हणजे आपण सगळं डिपार्टमेंट आणि असोसिएशन याच्यामध्ये थोडंसं समन्वय साधून आपण काम करतोय. त्याप्रमाणे नवीन technologi ज्या आहेत त्या संदर्भात रिलेशन्स मेंटेन व्हावे. Thank you B O D members. Today presentation on Arch Kranti for better future. तर सरांचं आर्चवरती खूप मोठं काम आहे. महाराष्ट्रामध्ये बरेचसे त्यांनी प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन केलेले आहे. याच्यामध्ये ग्रुप नर्सरीमध्ये असेल, यूट्यूबवरती त्यांनी सांगितलेलं आहे, you C R मधलं पण स्ट्रक्चर्स असतील तर ते आपल्याला आर्क आता मी स्वतः इंजिनियर आहे, ते आर्किटेक्चर व्ह्यूनी सांगतील सगळं आपल्याला. तर एसा बेस्ट स्ट्रक्चरल अवॉर्ड्स दोन हजार चोवीस आपला हा कार्यक्रम आपण पंधरा मे पर्यंत आपण फॉर्मची लास्ट डेट ठेवलेली आहे. सतरा मेला स्क्रुटिनी करणार आहे, बावीस तेवीसला साईट व्हिजिटचं नियोजन आहे आणि दोन जूनला अवॉर्ड सेरेमनी आहे. तर लवकरात लवकर सगळ्यांनी तयारी करावी, म्हणजे शेड्यूल पुढे जायला नको, म्हणजे पुढे काय होईल पावसाचे प्रॉब्लेम्स होतील, त्यामुळे ज्यांना ज्यांना भाग घ्यायचा आहे त्याच्यामध्ये तर त्यांनी फॉर्म्स हे करावेत आणि पंधरापर्यंत टार्गेट डेट आहे. Thank you.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ते जे आहेत त्यांचं स्पीच होण्याआधी पूनम पंडित मॅडम, मागील आपण धैर्यशील खरे पाटील सरांचं लेक्चर ठेवलं होतं, त्यावेळी ऑफिसमध्ये मीटिंग्स असल्यामुळे कलेक्टर ऑफिसला मॅडमना येता आलं नाही, तरी सुद्धा त्यांनी त्यावेळी बारगळ सरांना पुढे पाठवलं होतं. तर मॅडमना मी विनंती करेल की त्यांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
त्यांनी मला या सेमिनारला इन्व्हिटेशन दिलं त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा आभार. आणि आजचा आपला जो सेमिनारचा टॉपिक आहे की आर्च क्रांती फॉर बेटर फ्युचर, तर हा टॉपिक इंटरेस्टिंग आहे. ह्यांनी जेव्हा मला निमंत्रण पत्रिका दिली तो टॉपिक वाचूनच माझ्या मनात एक कुतूहल होतं. सो मला आजचा हा प्रोग्राम अटेंड करायचाच होता आणि लकीली हा विकेंड आल्यामुळे मला तो अटेंड करणं शक्य झालं.
आर्च जनरली म्हटलं तर आपल्या पुढे काही पिक्चर्स किंवा इमेजेस पटकन येतात की एक ब्रिटिशकालीन स्ट्रक्चर्स ज्याच्यामध्ये इन्स्टिट्यूट्स असतात, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, त्यांचे आर्चवाल्या कमानी, म्हणजे ब्रिटिशकालीन स्ट्रक्चर्स. आर्चचा उपयोग हा ब्रिटिश काळामध्ये खूप इफेक्टिव्ह पद्धतीने झाला. मुघल काळात देखील आर्चवाले स्ट्रक्चर्स होते. तर आर्च हा असा एक मेंबर आहे स्ट्रक्चरचा की जो त्याला एस्थेटिकल व्ह्यू इम्प्रूव्ह करतो, त्याची व्हॅल्यू वाढवतो, भव्यता दिव्यता प्रदान करतो आणि ते स्ट्रक्चर आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहतं just because of use of that arch. तर असा हा आर्च जो की महत्त्वाचा होता, इतिहासात खूप स्ट्रक्चर्समध्ये वापरला गेला. आता आपण मॉडर्न एजमध्ये तो इतका इम्प्लिमेंट होत नाही, म्हणजे आपल्या आजच्या डेव्हलपमेंटमध्ये कुठे आर्च ह्याचा यूज दिसून येत नाही. तर का दिसून येत नाही? आपल्याकडे सगळ्या ॲडव्हान्स technologi आहेत, आपण डेव्हलपमेंटमध्ये खूप पुढे आहोत. तर एक म्हणजे कुतूहल वजा शंका माझ्या मनात येते की आता आपण आजच्या ह्या फेजमध्ये आर्चचा वापर का नाही करत? तर मला अशा होप्स आहेत की याचं प्रेझेंटेशन संपेपर्यंत ह्याचं उत्तर कदाचित मला मिळेल. आणि दुसरी एक गोष्ट की आर्च ही बऱ्यापैकी काळाच्या आड गेलेली कन्सेप्ट आहे, आता कुठे आपल्याला दिसत नाही. आर्च म्हटलं की एखादं हिस्टॉरिकल मॉन्युमेंट असं आपल्या लक्षात येतं किंवा असंच म्हणजे त्याची डेफिनेशन म्हणता येईल. तर आजचा जो टॉपिक आहे की आर्च फॉर बेटर फ्युचर, म्हणजे एखादी काळाच्या पडद्याआड गेलेली संकल्पना आपल्या बांधकाम क्षेत्राचं फ्युचर कसं इम्प्रूव्ह करू शकते हे आज आपल्याला प्रेझेंटेशनमधून कळणार आहे. तर मला तर कुतूहल आहेच आहे की काय सर नवीन कन्सेप्ट सांगतात, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली किंवा सस्टेनेबिलिटी कशी आपण अचीव्ह करू शकतो. तर मला जितकं कुतूहल आहे तेवढंच आपल्या सगळ्यांनाही या टॉपिकबद्दल कुतूहल असणारच आहे. मी जास्त वेळ घेत नाही आणि एसानी मला माझे थॉट्स एक्सप्रेस करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि एसानी असेच म्हणजे मागच्या टर्मला त्यांनी हाय राईज स्ट्रक्चर्स, त्यावेळेस आर्चबद्दलचा म्हणजे नवीन कन्सेप्ट असणारे चर्चासत्र ते आयोजित करतायत. तर असंच उपक्रम त्यांनी भविष्यात देखील राबवावेत जेणेकरून त्यांच्या संघटनेतले आर्किटेक्ट, इंजिनियर, सर्वेअर यांना या क्षेत्रातलं अद्ययावत नॉलेज मिळत राहील आणि जेणेकरून त्यांची प्रॅक्टिसमध्ये प्रॅक्टिसमध्ये त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होईल. तर असे उपक्रम त्यांनी भविष्यात देखील राबवावेत यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा मी एस आरचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. Thank you.
We are very fortunate uh, to have a speaker like architect Praveen Mali sir with different subject like Arch Kranti for Better Future. Uh, architect Praveen Prabhakar Mali sir passed out B Arch from C A K Kolhapur, Kolhapur, Maharashtra. Uh, he, he is a member of uh, Council of Architecture, New Delhi, and associate member of Indian Institute of Architects. Uh, his, uh, he is practicing since two thousand two under the name of Ava Arch, Eco-Traditional Architecture and Interior Consultant. Uh, he, uh, he have experimented with technologies like filler slab, jack arch roof, uh, brick arches, brick walls, domes, rat trap cavity walls, et cetera, which are not only cost effective and energy efficient but also make building sensitive to the climate. Uh, he awarded, uh, he achieved many awards like late architect R S Berry Green Building Award, uh, first prize two thousand in two thousand eleven by I I A Kolhapur, joint win, uh, winner design competition for logo of architect by Council of Architecture, uh, Sumbaran uh, Kalanidhi Award by Sumbaran uh, Foundation, Pune. Uh, paper presentation, seminars, lectures and workshop at various institutes, conference and organizations. Published uh, uh, articles in various newspapers and magazines. Interviews on Kolhapur F M, Green F M, Sangli Radio and E T V News, et cetera. Uh, thank you, sir. Uh, uh, now uh, I invite Praveen Mali sir uh, to start for our presentation.
सर्वप्रथम मला इथं बोलवल्याबद्दल पेसाचे खूप आभार. आणि काही आम्ही थोड्याफार अगदी छोट्या प्रमाणात काही एक्सपेरिमेंट केले ते तुमच्यासमोर मांडायची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्व नगरवासियांचे खूप आभार. हा आमच्या एका साईटवरचा ॲक्च्युअल फोटो आहे की जो मोर त्या घरावर जाऊन बसलाय, त्याच्या त्या घराच्या पाठीमागे एक वालचंद कॉलेज म्हणून आहे, तिकडे मोर असतात, ते मोर येऊन तो अगदी त्या ह्याच्यावरती बसलाय. आणि even peacock says I like brick and brick says I like arch, जे फेमस वाक्य आहे. सम आपलं पृथ्वी हे एकमेव घर आहे मला असं वाटतंय. आतापर्यंत तरी दुसरं कुठलं घर पृथ्वीशिवाय आपल्याला अवेलेबल नाही आहे आणि ही पृथ्वी सोडून असंही आपल्याला कुठं जाऊन राहणं शक्य होणार नाही. तर हे आपलं घर जिवंत ठेवायचं असेल तर ते सर्व आपल्या हातात आहे. आणि जे एवढी छान पृथ्वी आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिली होती, गेल्या अगदी मला असं वाटतंय लहानपणापासून आतापर्यंत नदीचं पाणी डायरेक्ट पिलं जायचं, विहिरीतलं पाणी डायरेक्ट पिलं जायचं. आज एकाही नदीला पाणी पिण्यासारखं आपण जिवंत ठेवलं नाही किंवा एका विहिरीलाही विहिरीचं पाणी आज डायरेक्ट पिता येत नाही. तर ही आपण डेव्हलपमेंट केली आहे का हा प्रश्न खरं तर विचारायला पाहिजे आपण. आणि तर या सगळ्यामध्ये खूप मोठा आहे. ते आपण रेशो बघायला गेला तर more than fifty percent, even more than sixty percent जो काही पर्यावरणामधला किंवा पैशातला शेअर जरी बघितला, इन्फ्रास्ट्रक्चर, बिल्डिंग्स आणि यामधली जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ही जर बघितली तर ती मोर दॅन फिफ्टी पर्सेंट तर नक्कीच आहे. तर पर्यावरणाचा वरचा इम्पॅक्ट सुद्धा मोर दॅन फिफ्टी पर्सेंट हा सिव्हिल इंडस्ट्रीचाच असणार आहे. फोर्टी पर्सेंट कार्बन इमिशन हे बिल्डिंग इंडस्ट्रीमुळे होते असं म्हटलं जातं. हे बिल्डिंग बांधतानाचा कदा असेल कदाचित, त्याच्या डिटेल्स मलाही फारशा माहीत नाहीत, पण त्याच्या रनिंगमध्ये पण पुन्हा काही कार्बन अशा सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तर सगळ्यात मोठा वाटा जो आहे पृथ्वीला बिघडवायचा तो आपल्या वाट्याला येतो. आणि म्हणून मला असं वाटतं की बऱ्याच वेळा ॲज अन आर्किटेक्ट जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली की बाबा शेवटची फीज मिळत नाही आपल्याला, असं जेव्हा व्हायला लागलं की आम्ही कुठल्याही क्लायंटची जी काही फी असती तर शेवटची फीज दिली जात नाही आपल्याला, असं का होतंय याचा थोडा विचार करायला गेला तर एखाद्या क्लायंटचं दहा वीस लाख बजेट असते, ते यावर्षी सळी आणि सिमेंटची किंमत जी असते ती पुढच्या वर्षी आणि दहा पंधरा वीस टक्के वाढलेली असते आणि ह्या सगळ्या दहा पंधरा लाखाच्या वीस लाखाच्या बजेट पुन्हा तीस चाळीसवर गेलेलं असतं आणि त्या तीस चाळीसचे पुन्हा तो ऐंशी लाख रुपये कर्ज फेडणार असतो. म्हणजे ह्या सगळ्याला रिस्पॉन्सिबल आपणच असतो, मग त्यांनी आपल्याला का फी द्यावी असं झालं. हे जेव्हा स्वतःकडं आपण जेव्हा बघायला लागू ते सुरुवातीला असं व्हायचं की पासआउट झाल्यावर कशा पद्धतीची प्रॅक्टिस करायला पाहिजे. एक मी तर तीन चार आर्किटेक्टकडे काम केलं की बाबा सगळं नॉलेज आपल्याला यायला पाहिजे सगळ्या पद्धतीचं, पण ते तीन चार आर्किटेक्टकडे काम केल्यावर उलटं कन्फ्युजन झालं आणि त्या कन्फ्युजनमधनं बाहेर पडायला दहा वर्ष गेली प्रॅक्टिसमधली, की मग काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे थोडंसं शिकण्यात. आणि मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी ज्या शाळेत कॉलेजमध्ये शिकवल्या गेल्या नाहीत त्या गवंड्यांच्याकडून शिकायला मिळाल्या आणि त्या आपल्याला ओपन माइंडेडली समजा शिकता आल्या तर मला असं वाटतं की खूप काही गोष्टी आहेत. म्हणजे प्रत्येक गावागावात गोबर गॅसचा डोम बांधणारा गवंडी आहे आणि त्याच्याकडे जे नॉलेज आहे ते प्रत्येक गावाला सुधारण्याच्या लेवलचं नॉलेज आहे. तर ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे असं मला वाटतं. हा माझ्या मुलाचा फोटो आहे लहानपणचा, आता मोठा आहे तो, अकरावीला गेलाय. पण reinventing the tradition for better future, म्हणजे आपण जेव्हा असा विचार करू की आपल्या पुढच्या पिढीच्या पुढच्या पिढीचं लाईफ कसं असणार आहे. आपण बघतोय आज आर ओ शिवाय पाणी नाही पित आहे, उद्या ऑक्सिजन शिवाय ऑक्सिजनही आपल्याला कदाचित विकत घ्यायला लागेल. त्याची एक झलक आपल्याला कोरोनानं दाखवलेली आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपण म्हणजे कोरोनानंतर असं वाटलं होतं की बाबा माणूस जरा सुधारेल आता, तर उलटच झालंय. ते म्हणजे कोरोनानंतर हॉटेलची संख्या वाढली आहे, कोरोनानंतर उलट उधळपट्टी आहे, ते पैसे सगळे उधळून टाकूया.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.